Hello everyone, welcome to my channel. आज माझ्याकडे खूप सारं तूप आहे. प्रत्येक स्त्रियांची कटकट असते, अरे बाबा तूप करायचं, भांडी घाण होणार, ती धुणार कोण, सगळं चिकट होणार, ती बेरी वेस्ट जाणार, त्यापेक्षा मार्केट मार्केटमधून आणूया. या सगळ्या भानगडीत आपल्याला पडायचं नाही. तर माझ्याकडे याच्यासाठी तुम्हाला सिम्पल टिप्स आहे. तुम्हाला मलाई साठवायची आहे. मलाई साठवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ज्या दिवशी तूप करायचं असेल त्या दिवशी तुम्ही ती मलाई काढायची आहे आणि मॉर्निंगला काढायची आणि दुपारी तुम्हाला हे तूप बनवायचं आहे. ती मलाई तुम्हाला नॉनस्टिक कढईमध्ये काढून घ्यायची आणि तिला चांगलं फेटून घ्यायचं. मी मगाशी आधी जो स्टार्टिंगला व्हिडिओ दाखवला त्याच्यात मी जशी काढली तशी फेटली. हे बघा, माझी मलाई तुम्हाला दिसते. ती मलाई मी छानपैकी फेटून घेतली आहे. त्याच्यामध्ये ना मिक्सर जार वापरला आहे ना मी आईस क्यूब वापरले, फक्त त्याला हाताने फेटले. आणि सर सर आणि मलाई बनवताना नेहमी नॉनस्टिकमध्येच बनवा, कारण की तुमची जी नॉनस्टिकची कढई आहे ती घाण पण नाही होणार आणि तुमची कुठली जर तुम्ही दुसरी कुठल्याही कढई वापरत असाल तर ती नक्की जळणार. पण तूप करताना तुम्हाला हे बॅलन्सिंग करायचं आहे की तुमची कढई नाही जळली पाहिजे. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही नॉनस्टिक वापरा. ठीक आहे. नॉनस्टिक वापरल्यानंतर तुम्ही त्याला फेटत राहायचं आहे. स्टार्टिंगला गॅस मोठा ठेवायचा आहे, नंतर जेव्हा ज्यावेळेस आपण गॅस मोठा ठेवणार त्यावेळेस त्याला कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे, जेणेकरून की ते खाली लागणार नाही. हे बघा, मग जेव्हा थोडी फायनल स्टेज येते त्यावेळेस तुमचं जे तूप आहे ते वरती येईल, म्हणजे कढईपर्यंत फुगेल, फुगल्यासारखं होईल ते, त्याला बबल्स तयार होतील. आपलं तूप आता कढायला सुरुवात झाली आहे. हे बघा, इथे छानपैकी तूप कढतंय आपलं. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता हे तूप गॅस कमी करायचं आहे आणि कमी गॅसवर त्याला मस्तपैकी होऊ द्यायचं आहे आणि कंटिन्यू त्याला स्टर करायचं. आणि बेस्ट इन्ग्रेडियंट इथे तुम्ही मी तीन लवंगा आणि विलायची टाकली आहे, तर तुम्ही ल लवंगा आणि विलायचीसुद्धा तिथे तुम्ही टाकायचं आहे, त्यामुळे तुमच्या तूप खराब होणार नाही जी लवंग टाकली त्याच्यामुळे, आणि इलायचीमुळे त्याला छानपैकी स्मेल येईल. त्यामुळे हे दोन इन्ग्रेडियंट तुम्ही टाकू शकता. आणि आपलं तूप रेडी झालं हे कसं चेक करायचं, थोडं पाणी घ्यायचं बाउलमध्ये आणि ते पाणी आपल्या बोटांवर घ्यायचं आणि त्याचे शिंतोडे आपण तुपावर द्यायचे. जर त्या तुपामध्ये आपल्याला आवाज आला तर समजून घ्यायचं की आपलं तूप पूर्णपणे झालं आहे. हे बघा, आता माझं तूप इथे पूर्णपणे झालं आहे, तर त्यामुळे मी बघा मी तुम्हाला दाखवते, मी पळीने तिथे तूप तुम्हाला दाखवते की माझं तूप इथे रेडी झालं आहे. ते तूप रेडी झाल्यानंतर मी ते छानपैकी चाळणीने गाळून घेते. तुमच्याकडे जी मोठी असेल तर मोठी घेतली तरी हरकत नाही, माझ्याकडे जी होती अवेलेबल मी त्याच्यामध्ये त्याला मस्त बघा, बघा माझी बेरी किती छान आहे, करपलेली दिसते का तुम्हाला बेरी? ना मिक्सर ग्राइंडरचा यूज ना काही. आणि मी माझी कढईसुद्धा दाखवणार आहे शेवटी तुम्हाला. हे बघा मी, आणि तूप तर एवढं छान झालं होतं ना, ते तूप बघा तुम्ही. मी सगळी बेरी आता ती गाळून घेणार आहे छानपैकी.
हे बघा माझं तूप बघा, दिसायला कसं दिसतंय, दिसतंय की नाही प्युअर घी, असले घी. आणि बघा माझी एवढी एवढीशीच बेरी राहिली छोट्या प्लेटमध्ये एवढी. तुम्हाला स्टार्टिंगला मी मलाई दाखवली होती ना विथ तूप. आहे बघा माझं तूप बघा किती छान आहे. आणि तुम्हाला मी कढई दाखवते, बघा कढई किती क्लीन आहे, दिसते जळालेली. आणि त्याच कढईचा उपयोग करून आपण इथे आता केक बनवणार आहोत. तर त्या कढईमध्ये माझ्याकडे जी बेरी होती ती बेरी मी त्याच कढईत टाकली. झाली की आपली भांडे खराब? नाही झाली. आपण हाऊसवाईफला या ट्रिक माहितीच असायला पाहिजे. त्याच्यामधून मी इलायची आणि लवंग जे आपण टाकलेलं होतं त्याआधी आपण साईडला काढून घ्यायचं आहे, नाही तर आपल्या केकला वेगळीच टेस्ट. आता याच्यामध्ये मी रवा टाकला आहे, एक वाटी रवा, ठीक आहे, एक वाटी रवा टाकला आहे आणि एक वाटी पिठी साखर, एक ते दीड वाटी पिठी साखर तुमच्या आवडीनुसार. आणि मी एक वाटी दूध टाकलं आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही जास्त साखर घ्या, कमी गोड हवा असेल तर तुम्ही कमी साखरचा यूज करा, कमी साखरेचा यूज करा, जेणेकरून तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्या टेस्टनुसार तुम्ही हा मॉडिफाय करू शकतात केक. मी आणि आपल्याला जसं लागेल तसं दूध आपण तिथे थोडं थोडं करत टाकत जायचं आहे. हे बघा मी इथं स्टर करते, जेणेकरून बघा माझा बेरीचा लूक बघा, वाव, दिसायला पण छान दिसतंय. आणि आता मी हे जे टाकलं आहे हा मैदा नाही आहे, हे मी वापरलं आहे गव्हाचं पीठ. तुमच्याकडे जे गव्हाचं पीठ असेल तुम्ही ते वा वापरायचं आहे. मी तिथे एक वाटी गव्हाचं पीठ टाकलं आहे आणि त्याला छानपैकी मी मिक्स करून घेतलं आहे. आणि मी आता इथे टाकणार आहे, बघा तुम्हाला दिसलं आहे ना, आता मी इथे टाकणार आहे बेकिंग पावडर. बेकिंग पावडर मी इथे बेकिंग पावडर टाकणार आहे. ते बेकिंग पावडर घ्यायचं आहे तुम्हाला, म्हणजे वन टीस्पून वन टीस्पून घ्यायचं आहे बेकिंग पावडर. हे बघा माझा टीस्पून बघून घ्या, त्या हिशोबाने तुम्हाला बेकिंग पावडर टाकायचं आहे. मी बेकिंग पावडर टाकल्यानंतर त्याला छानपैकी परत फेटून घ्यायचं आहे, तान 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 फेटत राहायचं आहे. ओके. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला टाकायचं आहे इसेन्स. माझ्याकडे जे इसेन्स होतं ते होतं बटरस्कॉच. व्हॅनिला असेल तर व्हॅनिला टाका, बटरस्कॉच असेल तर बटरस्कॉच टाका, ते नसेल तर तुम्ही जायफळ टाकू शकता, इलायचीची पूड टाकू शकता, डिपेंड्स ऑन you. Okay. तुम्ही ते टाकल्यानंतर त्याला छानपैकी स्टर करा. आणि आपला केक फुलवायचा हे आपल्याला नक्की माहिती आहे, त्याच्यासाठी तुम्ही बेकिंग सोडा यूज करायचा नाही आहे, कारण की तुम्ही जर बेकिंग सोडा यूज केला तर त्या सोड्याला एक स्मेल असतो. तर बेटर वे डायजेशनसाठी आपण जे यूज करतो Eno pouch, that is a best solution for our cake. So तुम्ही इथे इनो वापरा, फ्रूट सॉल्ट, ते पूर्ण पॅकेट एक लागणार आहे तुम्हाला, कारण की तुमच्या केकची क्वांटिटी अर्धा किलोपैकी आहे. ठीक आहे, म्हणजे जशी तुमची बेरी असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात.
बघा आता तो ते जे बॅटर आहे ते स्वेल व्हायला लागलं आहे, थोडं फुगतं आहे आपलं, हलकं होतं आहे ते बॅटर. त्याला थोडं चांगलं फेटून घ्यायचं आहे छान. जेवढं तुम्ही फेटणार तेवढा तुमचा केक छान होणार. हे बघा, दिसला बॅटर. आणि हा जो केक आहे ना, तुम्ही काही लोक, बरेच लोक असतील की तुम्ही बेरी फेकून देतात, असं वाटतं की यार कोण खाणार, वेट वाढणार, हे होणार, ते होणार, त्यापेक्षा बेटर वे कचऱ्यात टाकू, नाही तर कोणाला देऊन टाकू. असं करू नका, त्या बेरीचा तुम्ही यूज करा. ठीक आहे, माझ्याकडे इथे बेकिंगचं हे होता ट्रे, तर त्या बेकिंग ट्रेमध्ये मी ऑइल टाकलं आहे. घी टाका, ऑइल टाका, बटर टाका, त्याला चांगलं लावून घेतलं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, इथे गव्हाचं पीठ तुम्हाला थोडं याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या ट्रेला एक छोटीशी बारीक अशी लेअर येऊ द्यायची आहे, म्हणजे जस्ट कोटिंग, की जेणेकरून आपला केक जळला नको, जळ जळला नाही गेला पाहिजे आणि व्यवस्थित शिजायला पाहिजे. त्यामुळे बघा मी कसं केलं, त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या बेकिंग ट्रेला करून घ्यायचं आहे किंवा बेकिंगचं जे भांडं असेल त्याला तुम्ही ते करून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्रा जो फ्लॉवर आहे तो मी काढून टाकला. हे बघा माझं भांडं तुम्हाला इथे दिसतंय. आणि मी आता त्यात टाकणार आहे आपण जे बॅटर केलं होतं केकचं ते मी टाकलं आहे. किती सिम्पल पद्धतीने केक तयार करता येतो यार, एकदा तरी ट्राय करून बघा, वेस्ट नका करू तुमची बेरी. म्हणजे काहीतरी यार जुगाड करा. ॲज अ हाऊस वाईफ तुम्हाला या सगळ्या ट्रिक माहिती पाहिजे. जर तुम्हाला अशा ट्रिक हव्या असतील तर मला नक्की फॉलो करा, मी तुम्हाला सगळ्या या प्रकारच्या ट्रिक देणार आहे. कारण की कसं असतं की एक्सपिरियन्स बोलतो ना, त्यामुळे बघा मी पण याच्यात तुमच्या सा तुमच्यासारखीच होती, त्यातूनच मी हे शिकत गेली आहे. हा माझा देसी जुगाड आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर माझा ब्लॉग नक्की लाईक करा. आणि मी तिथे टॅप टॅप करून घेतलं, म्हणजे त्याचे जे एअर बबल आहे मी तिथे काढून घेतले. आणि तुमच्याकडे जो कुकर असेल त्याला आधी प्री हीट करा, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही सॉल्ट टाकायचं आहे आणि त्याच्यावर रिंग वगैरे काहीच ठेवू नका. जर तुमचं केकचं भांडं जाड असेल किंवा काय, डायरेक्ट तुम्ही ते केकचं भांडं त्याच्यामध्ये ठेवा आणि नंतर थर्टी फाय मिनिट होऊ द्या. केक बेक झाला की केक काढा. हे बघा असं चेक करा, तुमच्याकडे टूथपिक असेल त्याच्याने तुम्ही ते चेक करा. नंतर त्याचे एजेस नाईफने हे करून घ्या, नाईफने चांगल्या प्रकारे काढून घ्या आणि काढल्यानंतर त्याला त्याच्यावरती प्लेट ठेवा आणि तो केकचा बाऊल आहे तो उलटा करा. वाव, दिसायला तर किती छान दिसतोय केक. बघा मी आता उलटं करते आणि माझा केक तुम्हाला दाखवते. मी काय व्हिडिओमध्ये कुठला सीन असा क्रॉप केलेला नाही आहे आणि एडिटेड नाही आहे, जे आहे ते तुमच्यासमोर आहे. जळाला कसा झाला, बट तो जळाला वगैरे नाही आहे, तो क्रिस्पी झालेला आहे खूप सारा. बघा मी दाखवते तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू चालू आहे, मी काढलेलासुद्धा नाही आहे, म्हणजे व्हिडिओ मी क्रॉपच नाही केला आहे. म्हटलं जे खरं आहे ते खरं आहे. Okay, one two three start. A wow, look at my cake, that's looking yummy. दिसतोय ना यम्मी? वाव, देखा हे बघा माझा जो बाऊल आहे तो पण मी तुम्हाला दाखवला इथे. आणि माझा केक बघा छानपैकी झालेला आहे रेडी.
माझा व्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर यार ॲटलिस्ट वन फॉलो, तुमच्या वन फॉलोला मला खूप सारा पाठिंबा मिळेल आणि मी असे नवीन नवीन ही व्हिडिओ नक्कीच करणार. तर तुम्ही टेस्टी फूड हबला नक्की फॉलो करा आणि माझं युजर नेम आहे Yashomai इलो इलेवन, तर नक्की फॉलो करा प्लीज. लाईक करा, कमेंट करा यार, ॲटलिस्ट कमेंट तर करा. हे बघा, मी स्लाईड कट, त्याची एक स्लाईड कट केली आहे. हे बघा, look at the cake inside. Wow, softness बघा. अरे तुम्ही एकदा हा केक ब्लॅक कॉफीसोबत खाऊन बघा, एकदम भारी वाटेल तुम्हाला. सॉफ्टनेस बघा आणि बघा माझा केक. जा बाहेर जायची गरज आहे, बेरी फेकायची गरज आहे? तुमची बेरी सेव, तुमचं तूप सेव, तुमची भांडी क्लीन. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि केक एन्जॉय करा. Thank you.